पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुलीला लग्नाचे आश्वासन देऊन फसवणूक केल्याच्या अनेक घटना उघडकीस येत असतात. मात्र उलवे येथून एका तरुणाला पहिले लग्न झालेले असूनही लग्नाचे स्वप्न दाखवून आणि ठार मारण्याची धमकी देऊन 5.5 लाख रुपयांची फसवणूक केल्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणी तरुणाच्या तक्रारीनुसार NRI पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या महिलेसह तिचा भाऊ आणि आईविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. उलवे येथील रहिवासी निखिल सिंग यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की 2023मध्ये त्यांच्या आईने त्यांच्या एका मित्राला त्यांच्यासाठी मुलगी शोधण्यास सांगितले. त्यानंतर त्यांच्या माध्यमातून तो श्वेता रंजन नावाच्या महिलेशी बोलू लागला. या काळात महिलेने स्वतःबद्दल काहीही सांगितले नाही. दिवसेंदिवस जवळीक वाढल्यानंतर फसवणूक करणारी महिला निखिलला भेटण्यासाठी बेलापूरला आली. दोघांनीही लग्न करण्याचा निर्णय घेतला. मात्र नंतर ती महिला अनेक कारणे देऊन साखरपुडा पुढे ढकलत राहिली आणि हळूहळू निखिलकडून 5,58,000 रुपये घेतले आणि त्याची फसवणूक केली. त्यानंतर निखिलने त्याच्या भावाला सांगितले, तेव्हा भावानेही निखिलला धमकावण्यास सुरुवात केली. जेव्हा निखिलने त्याच्या मित्राशी बोलणे केले तेव्हा त्याला कळाले की त्या महिलेचे पहिले लग्न 2018मध्ये झाले होते. त्यानंतर तिचा घटस्फोट झाला, ज्यामुळे निखिलने पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.